एकत्र येतात, तसं दुःखाच्या टायमाला एकत्र आलं तर त्याच्यावर वाद होण्याचे काही कारण नाही आहे. आणि त्यांनी दोघांनीही स्पष्ट केलं की आमचं त्या ठिकाणी कोणत्याही राजकारणावर चर्चा झालेली नाही, तर ही कौटुंबिक भेट आहे. कौटुंबिक भेटीमध्ये अजितदादाचा पुतळा कुठं असावा, काय असावा या बाबतीतच चर्चा झाली. म्हणून आता याच्यावर आपण शंका उपस्थित करणं मला वाटतं ते योग्य पण नाही.
आता रोहित पवार असं म्हणतात की विमानात काय घडलं हे नऊ तारखेनंतर सांगा.
मग जर रोहित पवारकडे काही असेल, त्या आधारावर तो बोलत असेल तर नऊ तारखेपर्यंत आपण वाट पाहिली पाहिजे.
अंजली दमानिया यांनी या सगळ्या संदर्भात आरोप केले आहेत की पार्थ पवार, त्यानंतर दुसऱ्या तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांनी हा घातपात घडवून आणला.
त्यांच्याकडे काही माहिती असेल त्यांनी खऱ्या अर्थानं पोलिसांना द्यावी, परंतु अशा प्रकारे त्यांनी जो काही आरोप केलेला आहे निश्चित तो गांभीर्याने सरकारही घेतं आणि त्याच्यामध्ये काही तथ्य असेल तर ते तपासतं सुद्धा. म्हणून मुख्यमंत्री साहेब याची दखल घेतील आणि त्याची तपासही त्या दिशेने करतील.
कायदेशीर प्रक्रियेनुसार अंजली दमानिया यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याच्या तयारीत देखील राष्ट्रवादी आहे या वक्तव्यावरून जे आरोप त्यांनी केले.
आता हे आरोप प्रत्यारोप होतील. जर बिनबुडाचे आरोप केले तर प्रत्येकाला अधिकार आहे त्यांच्या विरोधात बोलायचा, म्हणून ते बोलतीलही. म्हणून त्यांनी काही वेगळं काही असं काही मांडलेलं नाही. जर पुरावे असतील तर त्यांनी दिले पाहिजे, नसता मग ते कायदेशीर कारवाईला समोर गेलं पाहिजे.
आतापर्यंत जिल्हाधिकारी समिती चौकशी केली.
चौकशी करणार आहे. आठ जणांची समिती आहे.
नेम समिती नेमली काही गैर नाही आहे. त्यात जे काही इलिगल असेल त्याची चौकशी झाली पाहिजे. विभागीय आयुक्तांनी त्याची चौकशी केली पाहिजे, जो दोषी आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. म्हणून मला त्याच्याबद्दल कोणतीही हे नाही. चौकशी समितीने त्यांचं त्यांचं काम करावं आणि योग्य तो निर्णय त्याच्यात घ्या घेतला पाहिजे. अशा प्रकारे जर त्यात काही चुकीचं घडलं असेल तर ते सर्वांसमोर येईल पण, आणि जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई होईल.